नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. इथे बघा, आपण मापे बघूया पहिल्यांदा. 13.5 अधिक 14.5 इंच मी घेतलेले आहे. पूर्ण उंची 5.5 इंच मी शोल्डर घेतलेली आहे. 1.5 इंचावरून मी मुंढ्याला आकार देऊन घेतलेला आहे. आता हा 38 छातीचा आपला ब्लाऊज आहे, त्याच्यापुढे 2 इंच मी शिलाई मार्जिन ठेवलेली आहे. कंबर इथली आपली आहे 34, त्याच्यापुढे मी 2.5 इंच मार्जिन ठेवलेलं आहे, 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता इथे बघा, 5.5 इंच मी शोल्डर घेतलेले आहे, 2.5 इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे. गळा आपला हा 10.5 इंच घेतलेला आहे आणि खालून गळा रुंदी मी 3 इंच घेतलेली आहे. अशा पद्धतीप्रमाणे एक बॉक्स आखून घेतलेला आहे आणि त्याच्यापुढे आपण हा गोलाकार दिलेला आहे. आता इथे बघा, अशा पद्धतीप्रमाणे कॅनव्हास पेपरवरती जो गोलाकार आपण काढलेला आहे गळ्याचा, तो व्यवस्थित आपण कॅनव्हास पेपरवरती मध्य सेंटर पकडून गळ्याचा आकार काढून घ्यायचा. त्याच्यापुढे मार्जिन 1 इंच आपण ठेवायचं आणि गळ्याचा व्यवस्थित कट करून घ्यायचं. हे बघा, आता जसा आकार आपण काढला आहे तसा व्यवस्थित आकार आपण कट करून घ्यायचा. 1 इंच खालून आपण कॅनव्हास पेपर गळ्याचा आकार व्यवस्थित कट करून घ्यायचा. खूप सोपी सिंपल अशी काठपदर साडीवरची ही डिझाईन आहे. त्याच्या पद्धतीप्रमाणे बऱ्याचशाच वेळेला आपल्याला अशा पद्धतीप्रमाणे नवनवीन डिझाईन्स हव्या असतात. तर इथे बघा, मी सरळ भागावरती अस्तर ठेवलेलं आहे, म्हणजे आपला ब्लाऊजचा कपडा आहे त्याच्या सरळ भागावरती अस्तर आणि अस्तरच्या भागावरती कॅनव्हास पेपर ठेवून जो गोलाकार दिलेला आहे त्याच्या गळ्याच्या भोवतीने आपण पूर्णपणे पहिल्यांदा एक शिलाई करून घ्यायची. शिलाई करून झाल्यानंतर आतला जो आकार आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा. 1-2 ज्या शिलाईच्या अलीकडेच आपण 1-2 पेरमध्ये आपण आकार हा कट करून घ्यायचा आहे. आता खालून बघा, कमरेकडच्या साईडने पण आपण शिलाई करून घ्यायची. हे बघा, कमरेकडच्या साईडने सुद्धा मी शिलाई करून घेतली. एक्स्ट्रा जे मार्जिन होतं ते व्यवस्थित कट करून टाकलं. आता सरळ भागावरती आपण छोटे छोटे कट्स मारून घेऊया. जिथे आपला आकार वळला आहे तिथे व्यवस्थित आता सरळ भागावरती अस्तर आणि कॅनव्हास पेपर हे आतमध्ये पलटी करून घेऊया आणि सरळ भागावरती आकार हा आपण फोल्ड करून घेऊया व्यवस्थित. बघा, आता वरून एक आकारावरती व्यवस्थित आपण दाबटीप देऊन घेऊया, म्हणजे आकार आपला हा व्यवस्थित फिनिशिंगच्या सहाय्याने तयार होईल. बऱ्याचशाच वेळेला काठपदर साडीवरती कस्टमरांना गोलाकार हा गळा हवा असतो, त्या पद्धतीप्रमाणे बऱ्याचशाच वेळेला अशा पद्धतीप्रमाणे आपण डिझाईन बनवू शकतो.
हे बघा, आता आतमध्ये अस्तरवरती जे आपण मार्जिन घेतलेलं आहे त्या पद्धतीने पूर्णपणे कडेने एक शिलाई करून घ्यायची आणि जे एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कट करून टाकूया. अस्तरवरती शिलाई करताना कुठेही घोळ सुरकुती वगैरे पडू नये अशा पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करायची, म्हणजे आपल्याला व्यवस्थित इथे बघा आकार आपण दुमडून घेतला. दुमडून घेतल्यानंतर एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं. खूप सुंदर अशी ही साडी आहे. त्या पद्धतीप्रमाणे बघा आता आपल्याला इथे जो आपण आकारातला कट केला होता तो मी आकार घेतलेला आहे. मला इथे 9.5चा गळा तयार करायचा आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी मार्किंग केलं आणि अशा पद्धतीप्रमाणे हा आकार दिलेला आहे गळ्याचा. गोलाकारातली आकाराची पट्टी होती ती कट केलेली आणि हा आपला आकार आतला पॅच आहे तो मी काढून घेतलेला आहे. आता हा पॅच काढल्यानंतर कॅनव्हास पेपरवरती आहे तसा आपण पॅच थोडासा पॅच आपण हा वाढवून घ्यायचा आहे, कारण की आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन आतमध्ये शिलाईमध्ये पकडायचं असतं. त्या पद्धतीप्रमाणे आपण हे व्यवस्थित मार्जिन इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे आकार मी काढून घेतलेला आहे. आता इथे मला 9.5चा गळा तयार पूर्ण करायचा, कारण 9चा गळा तयार आहे, 9.5 फक्त शोल्डरमध्ये अर्धा इंच जाणार. त्या पद्धतीप्रमाणे मी व्यवस्थित हा तेवढाच गळा ठेवलेला आहे. तुम्हाला जर थोडासा डीप हवा असेल तर तुम्ही थोडा डीपसुद्धा ठेवू शकता. आता बघा थोडं कापड मी इथलं साडीतलं घेतलेलं आहे, त्या पद्धतीप्रमाणे थोडं कापड मी जोडून घेतलं. जोडून घेतल्यानंतर आता इथे आपल्याला काय करायचं आहे बघा, इस्त्रीने एकदा प्रेस करून घ्यायचं आहे. आपण जो कॅनव्हास पेपरवरती आकार काढला होता तो आपण ह्याच्यावरती पहिल्यांदा अस्तरच्या भागावरती ठेवलेला आहे आणि जो आपला ब्लाऊजचा कपडा आहे, जो साडीतला कपडा काढला होता तो सरळ आहे बघा. सरळ भागावरती मी हा अस्तर आणि कॅनव्हास पेपर हे दोन्हीही ठेवून घेतलेले आहेत. जशी आपण आकार दिलेला आहे त्याच्या कडेने पूर्णपणे शिलाई केलेली आहे. शिलाई करून झाल्यानंतर आतला जो भाग आहे तो व्यवस्थित कट केला. मध्य सेंटरवरती मी एक छोटासा कट मारला. परत अस्तर आणि हे कॅनव्हास पेपर आतमध्ये पलटी करायचं. आतमध्ये पलटी करून झाल्यानंतर आकाराच्या भोवतीने पूर्णपणे कडेने एकदा शिलाई करून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण आकार छोटेसा पॅच तयार करताना अशा पद्धतीने खूप सुंदर असा फिनिशिंगच्या सहाय्याने तयार होणं फार गरजेचं आहे. त्या पद्धतीप्रमाणे इथे बघा मी अस्तर आणि कॅनव्हास पेपर आतमध्ये पलटी केलेला आहे आणि वरून एक दाबटीप देऊन घेतलेली आहे. खूप सुंदर अशी आपली साडी आहे. साडीतला थोडासाच कपडा मी काढलेला होता, तो ब्लाऊज पीस होता. ही साडी आहे बघा त्या पद्धतीप्रमाणे.
हे बघा, आता काय करायचं, आतून फक्त जेवढं आपल्याला मार्जिन पकडायचं आहे तेवढ्यासाठी आपल्याला फक्त एकदा शिलाई करून घ्यायची आणि जे एक्स्ट्राचं कापड आहे ते व्यवस्थित कट करून जायचं. अशा पद्धतीप्रमाणे पॅचवर्क ब्लाऊज तयार करताना ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घ्यायचा. आता मध्यभागावरून दुमडी मारायची आणि जे एक्स्ट्राचे कापड आहे ते व्यवस्थित कट करून टाकलं. हे बघा, आता इथे काय करायचं बघा, आपला जो गळ्याचा आकार आहे त्याचा मध्य सेंटर पहिल्यांदा काढून घ्यायचा. आता मध्य सेंटरवरती मध्य सेंटर दोन्ही जुळवून घ्यायचे आणि हा पॅच आपण व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचा आणि लागलंच तिथे पिना लावून घ्यायच्या, म्हणजे शिलाई करताना मागे पुढे होता कामा नये. हे बघा, शिलाई मागे पुढे करून पक्की करून घ्यायची दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे. आता इथे बघा, पॅच आपला जोडून झाला. आतमध्ये मार्जिन कमीत कमी अर्धा ते पाऊण इंच आतमध्ये एक्स्ट्रा मार्जिन राहिलं पाहिजे याची दक्षता घ्यायची बऱ्याचशाच वेळेला आपण, आणि तिथे नंतर आपल्याला हातशिलाई घालायची असते. या छोट्या छोट्या गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या. आता नेहमीच्या पद्धतीप्रमाणे खालचे टक्स जोडून घेतलेले आहेत मी. अर्धा इंचाची टक्सची रुंदी आणि 4.5 ते 4 इंच आपण टक्सची उंची पकडायची. आता इथे मी गोल्डन कलरची लेस जोडायला घेतलेली आहे. बघा, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार इथे कोणतीही लेस जोडू शकता. मी इथे गोल्डन कलरची लेस जोडायला घेतलेली आहे आणि पूर्ण गळ्याच्या भोवतीने आपण ही लेस जोडून घ्यायची आहे. फक्त लक्षात ठेवायचं, पॅचवर्क ब्लाऊज जोडताना जो आतील भाग आपण जोडलेला आहे तिथे नेहमी लक्षात ठेवायचा, आतला भाग आपण नेहमी एक्स्ट्रा ठेवायचा अर्धा ते पाऊण इंच. म्हणजे आपला ज्यावेळेला ब्लाऊज तयार होतो कस्टमरचा त्यावेळेला तो ब्लाऊज बऱ्याचशाच वेळेला थोडे दिवसांनी कमीत कमी त्याच्या आतमध्ये मार्जिन असेल तेवढं चांगलं आहे. हे बघा, आता इथे मी गोल्डन कलरची पूर्ण लेस जोडून घेतलेली आहे. परत एकदा त्याच्यावरून डबल शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीप्रमाणे हा आपला खूप सुंदर आणि कमी वेळेत तयार होणारा हा पॅचवर्क ब्लाऊज डिझाईन. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणी तुमचे मनापासून धन्यवाद.